नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी नितेश सोनवणे. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना अतिशय आनंदाची बातमी आहे. एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटीचे जे पॅकेज आहे ते जाहीर करण्यात आलेले आहे, ज्यामध्ये शेतकऱ्यासाठी सुद्धा पैसे मिळणार आहेत. पीक विम्याचे जे काही पैसे मिळणार आहे आणि इतर कामाचे सुद्धा पैसे मिळणार आहेत. आता किती हेक्टरला किती पैसे मिळणार आहेत तर या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती थोडक्यात पाहणार आहोत. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही हे पाहू शकता, जे कोरडवाहू शेतकरी असेल तर अठरा हजार पाचशे, तर हंगामी बागायती शेतीसाठी जी मदत आहे ती सत्तावीस हजार रुपये प्रति हेक्टर. कायम बागायती शेतीसाठी जी मदत आहे ती बत्तीस हजार पाचशे रुपये प्रति हेक्टर. बियाणे व इतर कामासाठी जी सर्वसाधारण मदत आहे सर्व प्रकारच्या शेतकऱ्यांसाठी जर पाहिलं तर दहा हजार रुपये प्रति हेक्टर. पीक विमा उतरवलेले जे शेतकरी आहेत, त्या ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा उतरवलेला आहे म्हणजेच विम्याद्वारे जे काही मदत आहे सतरा हजार रुपये प्रति हेक्टर हे विम्यातून मिळणार आहे. राज्य सरकारचे जर एकूण पॅकेज पाहिले, शेतकरी मदत आणि पुनर्बांधणीसाठी जो निधी आहे हे एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी हे सरकारकडून पॅकेज जाहीर करण्यात आलेले आहे, ज्यामध्ये एकूण नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना दिली जाणारी जे काही मदत आहे ते सहा हजार एकशे पंच्याहत्तर कोटी आहे. अशा प्रकारे जे काही पॅकेज आहे ते शेतकऱ्यासाठी कसे आहे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. या पॅकेजमध्ये तुम्हाला काय वाटते ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा व सगळ्या शेतकऱ्यांना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.
MARATHI UPDATES पाहताय? मग सबस्क्राईब करा.